नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे पौर्णिमा येते आणि अभिला विचारत असते की खाली एवढं सगळं घडलं आणि तुम्ही मला का बोलावलं नाहीत? तेव्हा अभि म्हणत असतो, काय घडलं होतं? सिनेमा लावला होता का पडद्यावरती जो तुला बघायला बोलवायला हवं होतं? तेव्हा पौर्णिमा म्हणते, सिनेमा नसला तरीसुद्धा भूमिताई जे काही बोलत होती ते मला ऐकायचं होतं ना. तेव्हा इथे भूमी म्हणत असते की तिने तांडेलला बघितलेलं आहे, मग मला ऐकायचं होतं ना तिने तांडेलला कुठे बघितलं. तेव्हा इथे अभि म्हणत असतो, तू गप्प बस गं, या सगळ्याशी तुझा काहीच संबंध नाही आहे, तू उगाच पडू नको याच्याशी, तुझा काही संबंध आहे का? तेव्हा पौर्णिमा म्हणत असते आपल्या मनामध्ये, माझा संबंध आहे अगदीच जवळचा. तेव्हा इथे अभि म्हणतो, म्हणजे तुला काय बोलायचं आहे? तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते काही नाही. आणि तिला आठवतं तिने मोबाईल ठेवलेला असतो रूममध्ये आणि त्याच्यामध्ये सगळं काही रेकॉर्ड झालेलं असतं. अभि आणि रागिणीचा त्या सगळ्याशी खूपच जास्त जवळचा संबंध असतो, कारण ते कारस्थान त्या दोघांनी मिळून केलेलं असतं. त्यामुळे रागिणीचं कारस्थान आता पौर्णिमाच्या समोर हे आलेलं असतं. तेव्हा आता रागिणी येते, अभिला विचारते की तू तांडेलला पैसे घेऊन जातोयस ना? तेव्हा अभि म्हणतो, हो आई, हे काय मी निघालोय. तेव्हा रागिणी म्हणते, जा त्या तांडेलला पैसे दे आणि त्याचं तोंड गप्प कर. आणि अजून आपल्याला एका गोष्टीकडे आता लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे भूमीकडे. भूमीचं लक्ष आता सगळीकडे जायला लागलेलं आहे, तिचा बंदोबस्त काहीतरी करायला हवा. तेव्हा अभि म्हणतो, मग नक्की काय करायचं आहे? तेव्हा रागिणी म्हणते की जमेल तेव्हा, आपल्याला गरज पडेल तेव्हा. भूमीची मेंटल स्थिती ही बरोबर नाही आहे, स्टेबल नाही आहे, हे सतत आपल्याला आकाशला भासवावं लागेल आणि तिलासुद्धा. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, म्हणजे भूमी जे बोलत होती ते सगळं खरं आहे का, म्हणून तुम्ही हे सगळं करताय का? तेव्हा इथे रागिणी म्हणते की तुला काय करायचं आहे आणि तुझा मेंदू केवढा आहे? तेव्हा पौर्णिमा म्हणते जिरा गोळी एवढा. तेव्हा रागिणी म्हणते नाही, तुझा मेंदू आहे ना जिरा एवढा आहे, जिरा एवढा, त्याच्यामुळे आमच्या गोष्टींमध्ये पडायचं नाही, नाक खुपसायचं नाही, तुला जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, कळलं तुला? तेव्हा इथे रागिणी म्हणते, निघ अभि निघ, जा त्या तांडेला जाऊन पैसे देऊन ये. तेव्हा इथे रागिणी पुन्हा पौर्णिमेला खुणावून सांगत असते की तुझा मेंदू आहे ना जिरा एवढा आहे आणि तो सुद्धा आता नष्ट होणार आहे, त्याला मी कुस्करून टाकेन, कळलं तुला? तेव्हा इथे रागिणी गेल्यानंतर पौर्णिमा म्हणत असते की माझा मेंदू जिरा गोळी एवढा आहे ना, तो आता मेंदू काय करणार आहे ना ते बघाच तुम्ही. मांजर जेव्हा डोळे बंद करून दूध पित असते ना तेव्हा तिला वाटत असतं की आपल्याकडे कुणीच बघत नाही आहे, पण खरं तर तसं नसतं, तिच्याकडे सगळेच बघत असतात आणि मी तर बघतच असते. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते की माझा नवरा आता तुमच्या ताब्यात आहे, म्हणून एकदा का नवरा माझा माझ्या बाजूने झाला ना की ही पौर्णिमा काय चीज आहे ना ते तुम्हाला बरोबर कळेल. तुम्ही रागिणी पटवर्धन असलात ना तरीसुद्धा मग मी पौर्णिमा देसाई पटवर्धन आहे हे विसरू नका. तर इकडे भूमी आता सर्वंट लोकांना काम समजावून सांगत असते, भाज्या खरेदी करून आणायला सांगत असते आणि इथे कणिकसुद्धा संपलेलं असतं, त्याबद्दलसुद्धा त्यांचं बोलणं सगळं चालू असतं. तेव्हा भूमी आता त्या लोकांबरोबर मिळून मस्त काम करते हे जेव्हा आजी बघतात तेव्हा त्यांना भूमीचं कौतुक वाटतं. त्यानंतर आजी येतात आणि विचारतात की भूमी तुझी तब्येत कशी आहे, म्हणजे आता तुला आराम तर आहे ना? काल ज्या पद्धतीने ताण घेतला होतास कामाचा ना तसं ताण घेऊ नकोस, तुला जमेल तसं हळूहळू कर.
तेव्हा इथे भूमी म्हणते की नाही, सगळं काही ठीक आहे. तेव्हा इथे आजी म्हणतात, अगं माझ्या रूममध्ये ना झुरळं झाले आहेत, त्याच्यामुळे पेस्ट कंट्रोल करायला हवे. तेव्हा भूमी म्हणत असते की आता सगळे रूम साफ करून झालेत, मी पेस्ट कंट्रोल करूनसुद्धा घेणार आहे. तुमची रूम आणि रागिनी आत्यांची रूम साफ करायची आहे. मी रागिनी आत्यांचं कपाट उघडून साफसफाई केली तर चालेल ना? तेव्हा आजी म्हणतात की नक्की चालेल आणि मी तुला चाव्या दिल्या आहेत ना, त्याचा तू वापर कर. तेव्हा आता इथे पौर्णिमा म्हणत असते, भूमिताई आईंच्या रूममध्ये जाणार आहे, काय तिथे सापडलं तर? तेव्हा इथे पौर्णिमा धावत पळत येते तिला सांगायला की भूमिताई तुमच्या रूममध्ये जाते साफसफाई करायला. तेव्हा इथे रागिनी म्हणत असते, हा मग काय झालं? तेव्हा अभि म्हणतो, आई तुझ्या कपाटामध्ये असं काही नाही आहे ना जे जर तिच्या हाताला लागलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा इथे रागिणीच्या लक्षात येतं की प्रॉपर्टीचे पेपर कपाटामध्ये ठेवलेले आहेत, ते सुद्धा भूमीचे साईन असलेले. तेव्हा इकडे भूमी आता सगळ्या साड्या वगैरे व्यवस्थित लावून ठेवत असते, सगळं साफसफाई करत असते. तेव्हा आता फाईलमधले काही पेपर्स खाली पडतात, ते पेपर्स आता भूमी उचलायला जातच असते. तेवढ्यातच आकाशसुद्धा आता भूमीकडे जायला निघालेला असतो. तेव्हा आजी येतात आणि म्हणतात, अरे कुठे जातोयस तू? तेव्हा आकाश म्हणतो, आजी भूमी कुठे आहे? तेव्हा आजी म्हणते, मला माहिती आहे, भूमीचा चेहरा बघितल्याशिवाय तुझा दिवस सुरू होत नाही ना, चल मी तुला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आकाश म्हणतो, नको आजी राहू दे, मी जातो. तेव्हा आजी म्हणते, असू दे रे, मग काय झालं मी तुला जर घेऊन गेले तर? तेव्हा इथे आजी आता आकाशला घेऊन जात असतात. तरी ते रागिनी आता जे पेपर लपून ठेवलेले असतात ते आता भूमीच्या हाताला लागलेले असतात आणि भूमी ते पेपर बघते प्रॉपर्टीज आणि त्याच्यावरती भूमी महाजन अशी सही बघते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तिला आता खूप जास्त मेंदूवरती ताण आल्यामुळे तिला चक्कर येते आणि ती धाडकन खाली पडते. तरी ते प्रॉपर्टीवरची आपली सही बघितल्यानंतर खूप जास्त पॅनिक होते, तिच्या मेंदूवरती ताण पडतो आणि मग तिला चक्कर येते. त्याच्यामुळे आता सगळेजण तिच्याजवळ येतात. आकाश म्हणत असतो, भूमी काय होतंय तुला, भूमी काय झालं तुला, चक्कर का आली आहे? तेव्हा भूमी म्हणत असते की प्रॉपर्टीच्या पेपरवरती माझी सही, भूमी महाजन सही. त्यामुळे इथे आता सगळ्यांना ते ऐकून खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा रागिनी आपल्या मनामध्ये म्हणत असते, अरे देवा, हिने प्रॉपर्टीच्या पेपरवरती हिची सही बघितली वाटतं आणि म्हणूनच तिला धक्का बसला आणि चक्कर आली आहे. तेव्हा इथे सगळेजण आता जेव्हा भूमीकडे लक्ष देत असतात तेवढ्यातच पौर्णिमा आता पेपर उचलते आणि त्याच्यामध्ये काहीतरी अदलाबदल ती करत असते. तेव्हा इथे आजी म्हणत असतात की भूमी बाळा काय होतंय तुला, तुला चक्कर का आली आहे? तेव्हा इथे आकाशसुद्धा भूमीकडे लक्ष देत असतो. त्यानंतर भूमी आता उठून बसते. आकाश म्हणतो, काय झालं होतं भूमी, तुला चक्कर कशी काय आली? तेव्हा भूमी म्हणते, आकाश त्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती माझी सही कशी काय आहे? तेव्हा आकाश म्हणतो, काय प्रॉपर्टीच्या पेपरवरती तुझी सही आहे? तेव्हा भूमी म्हणते, हो आकाश, माझ्यावरती विश्वास ठेव, प्रॉपर्टीच्या पेपरवरती भूमी महाजन अशी सही आहे, पण माझी सही कशी काय असू शकते, माझा काय संबंध, मी खरं बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मला काही भास वगैरे होत नाही आहे. तेव्हा इथे रागिनी म्हणत असते, अगं पण हे कसं शक्य आहे, प्रॉपर्टीच्या पेपरवरती भूमी महाजन अशी कशी सही असेल, तू काहीतरी चुकीचं बघितलं असशील.
तेव्हा भूमी म्हणते, नाही आत्या प्लीज मला खोट्यात काढू नका, मी बघितले त्याच्यावरती भूमी महाजन अशी सही होती आणि म्हणूनच मला चक्कर आली आहे ना, माझा काय संबंध, भूमी महाजन अशी सही मला का दिसेल? तेव्हा रागिनी म्हणते, हे बघ बाळा, कालसुद्धा तुझ्या डोक्यावरती खूप जास्त ताण आला होता, त्याच्यामुळे तू वाटेल तसं बोलत होतीस, तुला काही भास होत होते, आतासुद्धा तुला तसंच होतंय, तुला चुकीचे भास होत आहेत. तेव्हा भूमी म्हणते, नाही आत्या असं नाही आहे, आकाश तू एक काम कर ना, ते प्रॉपर्टीचे पेपर बघ ना, त्याच्यामध्ये तुला भूमी महाजनची सही दिसेल. तेव्हा आकाश ती फाईल उघडून बघतो तर त्याच्यामध्ये सगळे कोरे पेपर असतात. तेव्हा इथे आकाश म्हणतो, पण ह्याच्यामध्ये तर सगळे कोरे पेपर आहेत. तेव्हा भूमी म्हणते, असं कसं, त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर होते, मी स्वतः बघितले होते, म्हणून तर मला चक्कर आली ना. तेव्हा इथे रागिणीला आठवतं, जेव्हा सगळीकडं भूमीकडे लक्ष देत असतात, सगळेजण भूमीकडे बघत असताना ती लगेचच प्रॉपर्टीचे पेपर अभिला खाली गादीखाली लपून ठेवायला सांगते आणि कोरे पेपर कपाटामधून घेते आणि ते सगळे ती फाईलमध्ये लावून ठेवते. आणि जेव्हा भूमी शुद्धीवरती येते तेव्हा ती कोरे पेपर बघते. तेव्हा इथे भूमी म्हणते, आकाश हे कसं शक्य आहे, मगाशी तर याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर होते, मी स्वतः ते बघितले होते. ती बोलत असताना ती अजून पॅनिक होते, तिच्या मेंदूवरती खूप जास्त ताण येतो. तेव्हा रागिनी म्हणते, हे बघ भूमी, तू जास्त विचार करू नको बाळा, अरे तू बघतोयस ना आकाश, त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर नाही आहेत, तिला ना भास झाला असेल. तेव्हा आकाश म्हणतो, पण आत्या सारखे सारखे भास तिला कसे काय होऊ शकतात, ती कधीच खोटं बोलत नाही, तुला माहिती आहे. तर इथे पौर्णिमा तिला रागिणीबद्दल आता सगळं काही कळलेलं असतं, ती तिच्याकडे संशयाने बघत असते. तर इथे मानसी येते भूमीसाठी लिंबू सरबत घेऊन आणि ती म्हणते, जरा सरबत पी, तुला बरं वाटेल. तेव्हा इथे भूमी म्हणते, तुझा तरी मनू विश्वास आहे ना माझ्यावरती, मी खोटं बोलत नाही आहे. अगं प्रॉपर्टीच्या पेपरवरती मी भूमी महाजन अशी सही बघितली. तेव्हा मानसी म्हणते, पण ताई तू बघितलंस ना, त्याच्यामध्ये कोरे पेपर होते, तुझी सही नव्हती त्याच्यावरती. तेव्हा भूमी म्हणते, मनू तुझासुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का गं? मग मला सांग ना, मला जर भास होत आहेत, मला जर काही दिसत नाही आहे व्यवस्थित, मग त्याच्यावरती मी भूमी महाजन अशी सही का बघितली? म्हणजे आपण भूमी देसाई असं बोललो असं तर ठीक आहे, महाजन कसं काय बघेन मी? हा विचार तर माझ्या मनात कधी आलासुद्धा नव्हता, तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा इथे आकाशसुद्धा विचार करत असतो, तो म्हणत असतो की आत्या आपण म्हणतोय भूमीला भास झाले असतील, तिला काहीतरी वेगळं दिसलं असेल, पण तिला बरोबर भूमी महाजन असंच कसं नाव दिसलं? ती देसाई आहे ना, तिला असं वाटतं की आमचं लग्न झालेलं नाही आहे, तिला लग्न झालेलंच आठवत नाही आहे, मग ती भूमी देसाई असं म्हणाली असती, भूमी महाजन असं नाव का घेईल ती? तेव्हा इथे आजी म्हणत असतात की आकाश जे काही बोलतोय ना ते मलासुद्धा पटतंय, म्हणजे तो बरोबर बोलतोय, तिला भूमी महाजन अशी सही का बरं दिसावी? तेव्हा रागिनी म्हणत असते, मलासुद्धा काहीच कळत नाही आहे, आणि तिने जर बघितलं असेल तर ती का बघितलं असेल? भूमी महाजन अशी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही का असेल? म्हणजे जेव्हा तुला बरं नव्हतं तेव्हा मी तिच्या भरपूर सह्या घेतल्या होत्या पेपरवरती, मग त्यातलं तिला जर काही आठवत असेल तर? तेव्हा रागिनी म्हणते, आकाश डॉक्टरांनी सांगितलं होतं ना, म्हणजे तिला तुमच्या आयुष्यात जे काही घडून गेले ना ते हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये आठवेल, त्याच्यामुळे तिला आता तुकड्या तुकड्यांमध्ये ते आठवत असेल तर, असं आता रागिनी म्हणते आणि ती आकाश आणि भूमीला दोघांनाही चुकीचं ठरवत असते. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे आकाश, अथर्व आजी आणि मानसी चौघंजण आता मंदिरामध्ये आलेले असतात, रामाच्या मंदिरात आलेले असतात. तेव्हा आकाश म्हणत असतो, हे रामदेवा, तुला तर माहिती आहे की बायको जेव्हा आपल्यापासून दूर असेल तर तो वियोग आपल्याला सहन होत नाही आणि तुझ्यासारखीच आता माझी अवस्था झालेली आहे. तू सीतेसाठी समुद्रावरती पूल बांधला होतास आणि मी माझ्या भूमीसाठी या पायऱ्या चढून तुझ्यापर्यंत येणार आहे. मला जो काही त्रास होईल तो मी सहन करेन. पायऱ्या चढत असताना त्याच्या हातातलं जी काही काठी असते ती खाली पडते, त्याच्यामुळे त्याचा आता तोला जाणारच असतो. तेव्हा भूमी तिथे येते आणि आकाशचा एक हात आपल्या खांद्यावरती घेते आणि आकाशला आधार देते.